मूल आणि पालक एक वेगळंच नातं. हो, मग आळस झाडून अभ्यासाची आपल्या प्रत्येकाच्या घरी हल्ली कमी जास्त प्रमाणात एकच ओरड असते की आम्ही आमच्या मुलांना काही काम लावत नाही, पण तरी अभ्यासाला दिलेल्या वेळात सुद्धा ते अभ्यास करत नाहीत. आपण कामं का लावत नाही? तू लहान आहेस, आत्ताच काम करायचं नाही. त्याच्यामुळे अगदी स्वतःची खोली आवरणं, स्वतःच्या वस्तू जागेवर ठेवणं, कपड्यांच्या घड्या घालणं ह्यासुद्धा सवयी आपण मुलांना लावत नाही. एवढंच काय, त्यांना अगदी जेवताना त्यांचे जिभेचे चोचले, त्यांना कोबीची भाजी आवडत नसेल तर आपण पर्यायाने लगेचच बटाट्याची भाजी करून देतो. हां, आई वडील म्हणून हे ठीक आहे आणि आई वडील आहेत म्हणूनच हे सगळे जिभेचे चोचले पुरवले जातात. पण उद्या बाहेरच्या जगात गेल्यावर काय? त्यांना ही सवय लागेल की स्वतःच्या गोष्टी स्वतः करायच्या. एक जो कम्फर्ट झोन आहे त्याच्या बाहेर येऊन ते कधी जगणार? ते जगूच शकणार नाहीत. म्हणूनच आत्ताची हल्लीची परिस्थिती अशी आहे की आळस झाडून अभ्यासाला बसा नव्हे तर असं नाही, कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन अभ्यासाला बसा असं सांगायची आजची परिस्थिती झालेली आहे. मग तसंच बोलायचं म्हटलं तर कर्माचा सिद्धांत काय सांगतो? आपण स्वतःसुद्धा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन एखादं काम केलं की आपल्याकडून सगळी चांगलीच कामं होतात, छान वाटतं. तसंच वाईट कामांच्या बाबतीत सुद्धा तोच नियम लागू होतो. म्हणूनच बघा पटतंय का? आणि मुलांना या गोष्टींची सवय लागणं गरजेचं आहे, कारण या कामांच्या बाबतीत स्वतःच्या स्वावलंबनाच्या बाबतीत मागे पडलेलं मूल अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा मागेच पडतं. बघा पटतंय का? आणि पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा. धन्यवाद.